तर नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार.
तर आपलं पहिले नाव सांगा.
माझं नाव वैष्णव.
माझं नाव आदित्य.
न गाडी कुणाच्या नावाने पलते?
गाडी पलते आमची भगवान सांगाने सांगाशेठ शेलके, आदई पनवेल आणि बैलाचे मालक निलशेठ शेलके.
तर बैलांची नावं काय आहेत?
हा साहेब्या आणि याच्या सोबत जो पळाला तो लक्ष्या.
तर आता तुमची शर्यत झाली ती अं, अड्ड्यात जमली या बॅनरवर जमलेली?
नाही, आम्ही तर पहिले तर आम्ही नाव दिलं स्वतःच्या गाडीवर,
अड्ड्यात नाव फिरवला.
हा.
तर बराच वेळ झाला आमच्यावर कोणी नाव नाही फिरवला. मग आम्ही ओपन नाव होता, त्याच्यावर आम्ही नाव फिरवला त्या गाडीवर.
तर ती समोरची गाडी कुठली होती?
सावल्याची गाडी होती.
तर तुमची गाडी कुठल्या साईडने पळाली?
आमची गाडी पळाली डाव्या साईडनं.
तर ड्रायव्हर बिवर कोण होता गाडीवर?
ड्रायव्हर प्रवीण ड्रायव्हर टेंबरी.
टेंबरी.
तर एवढी मंडळी आहे, तर मंडळींचा तुम्हाला प्रतिसाद कसा आहे?
चांगला आहे, सर्व चांगला आहे.
तर दादा, तुमचे बैलांचं नियोजन कोण करतं?
आमचे बैलांचं नियोजन आम्ही सर्वच करतो. आमचा सह्याद्री धाबा ग्रुप, आम्ही तिथे बसतो सर्व आणि सर्व एकत्र पोरं जमतात आमची आणि सर्व मग काय आहे ते नियोजन करतो आम्ही सर्व बा- बैलांचा कुठे काय कसं काय.
तर आता तर आता तुम्ही शर्यत जिंकलात तर तुम्हाला काय आनंद वाटतंय?
शर्यत जिंकला, आम्हाला फार आनंद झाला. आमची घरची गाडी आज जिंकली आणि आज आमचा सुंदर दिवस आहे. आमच्या वैष्णव भोपीचा बर्थडे, याच्या नावाने गाडी पळाली आणि म्हणून जास्त आज यश मिळालं आमच्या गाडीला.
तर मुंबईमध्ये किती शर्ती झाल्या तुमच्या आतापर्यंत?
मुंबईमध्ये आमच्या बऱ्याच शर्ती झाल्यात, पण आम्हाला आज जास्त आनंद झालेला आहे. आमच्या घरच्या गाडीने आमचं नाव ठेवला, आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
चला मग दादा, धन्यवाद.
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 बड्डे बड्डे भावाचा.